सौ नीता श्रीकांत आवटी यांची मिरज तालुका महिला राष्ट्रवादी काँग्रेस अध्यक्षपदी निवड. मिरज शहरात नुकत्याच पार पडलेल्या राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाच्या मेळाव्यात सौ नीता श्रीकांत आवटी यांची मिरज तालुका महिला राष्ट्रवादी काँग्रेसच्या अध्यक्षपदी निवड करण्यात आली. त्यांच्या कार्यकुशलतेची दखल घेऊन पक्षश्रेष्ठींनी त्यांच्यावर ही जबाबदारी सोपवली असून त्यांना निवडीचे पत्र महिला जिल्हाध्यक्षा साधना कांबळे यांच्या स्वाक्षरीनं आमदार इद्रिस नायकवडी यांच्या हस्ते प्रदान करण्यात आले. या मेळाव्यात राज्याचे वैद्यकीय शिक्षण मंत्री माननीय नामदार हसन मुश्रीफ व आमदार इद्रिसभाई नायकवडी प्रमुख उपस्थित होते. मिरज शहर आणि पूर्व भागातील भाजप, शिवसेना आणि उबाठा गटातील अनेक प्रमुख पदाधिकारी व कार्यकर्त्यांनी बिनशर्त राष्ट्रवादी काँग्रेसमध्ये प्रवेश केला. त्यामुळे मिरज परिसरात राजकीय वातावरण ढवळून निघालंय आणि पक्षात नव्यानं कार्यकर्त्यांची मोठी भर पडत आहे. याप्रसंगी मिरज विधानसभा क्षेत्रप्रमुख महादेवदादा दबडे, महिला प्रदेश संघटक सचिव सुवर्णा पाटील, शहर जिल्हाध्यक्ष राधिका हरगे, जिल्हा कार्याध्यक्ष आयेशा भाभी शेख, अल्पसंख्याक जिल्हाध्यक्ष वंदनाताई चंदन शिवे, सामाजिक न्याय जिल्हाध्यक्ष नूतन मोठे, युवती जिल्हाध्यक्ष प्रणोती हिंगलजे, मिरज शहर जिल्हाध्यक्षा शीतल सोनवणे, उपाध्यक्षा अर्चना नरळे, राणी सावंत, संध्या आवळे, आरती निकाळजे, काजल आठवले यांच्यासह असंख्य कार्यकर्ते उपस्थित होते.